दिलेल्या वर्तुळाचे सहा समान भाग करणे. प्रश्न: 3 सेंटीमीटर त्रिज्येच्या वर्तुळाचे सहा समान भाग करा. कंपासमध्ये 3 सेंटीमीटर अंतर घ्यायचे आहे आणि मध्यभागी बरोबर हे वर्तुळ काढायचं आहे.
हैं हम शुरू आज का काम प्रभु, सुबह सवेरे लेकर तेरा नाम.
केंद्रबिंदूला ओ नाव द्यायचं आहे.
करते हैं हम
कंपासमध्ये 3 सेंटीमीटर अंतर घेऊन वर्तुळाच्या परिघावरती कंपास ठेवून त्या 3 सेंटीमीटर अंतराने वर्तुळाच्या परिघाचे समान सहा भाग होतात. शेवटचा बिंदू बरोबर जिथं कंपास ठेवलं त्याच ठिकाणी आला पाहिजे. अशा पद्धतीने समोरासमोरचे बिंदू जोडल्यानंतर त्या सर्व रेषा ज्या आहेत त्या ओमधून आपल्याला गेलेल्या दिसतील. अशा पद्धतीने वर्तुळाचे समान सहा भाग होतात. त्याला नावं द्यायचे आहेत ABCDEF.
विद्या का वरदान तुम्ही से पाए हम, हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम.